त्या केमिकलची जी ककडे आहे एका दिवशी लावली ना?
एका एका दिवशी अकरा डिसेंबर.
व्हरायटी म्हणजे बी पण म्हणजे रोपं पण तीच आहेत.
सगळे सगळे सेम एकच.
काय
दोन्हीमध्ये एवढा डिफरन्स आहे की त्याच्या आता चौदा गुंठ्यात काकडी लईत लई तीस किलो तुटते रोज डेली.
डेली
जी तार काठवली आहे ती दिवसाला सरासरी शंभरच्या वर नाही, शंभर ते सव्वाशे, शंभर तरी डेफिनेटली तुटते. म्हणजे
वर चढवली म्हणून जास्त निघत्या का ह्याला पोषण वेगळं दिलं म्हणून?
सगळ्यात फरक म्हणजे एस सी टी वैदिकचा.
केमिकलचा प्लॉट करायचा, नुसता वर चढवायचा.
तो पण आमच्या मित्रांनी केलेला होता. त्याची परिस्थिती आहे की एक महिन्यात प्लॉट घ्यायला बरोबर तिसाव्या दिवशी
पहिला तोडा किती दिवशी झाला? ह्या पिकानं अति थंडी पण बघितली, धुकं अति पण बघितलं आणि ह्या वेळेला टेम्परेचर सुद्धा ह्या दोन महिन्यात ह्यांनी तीन ऋतू बघितलेले आहेत.
बघितलं.
एवढ्या क्रिटिकल कंडिशन मध्ये एवढी आपली ककडी सक्सेस कशी काय झाली हो?
एस सी टी वैदिकचं कमाल आहे. अशी कवा काकडीची आहे ना माझी कधीच आली. सहा वर्षात मी कंटिन्यू काकडी करतो. पहिल्यांदाच हे असं पीक आहे की ह्याच्यावर आम्ही नाही तर आमच्या घरातली सगळी पूर्ण फॅमिली समाज.
हं. तुम्हाला ह्यात वेगळं पण काय जाणवते?
वेगळं पण म्हणजे कसं आहे, उत्पादन चांगलं आहे, माल चांगला आहे, म्हणजे ग्राहक पण चांगला दिला येते आणि चव चांगली आहे.
हां, बर.